नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची समाप्ती आपल्याला कशी करायची आहे याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जातील. बघा, अनेक स्वामी भक्तांनी गुरुपौर्णिमेनिमित्त 7 दिवसाचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण चालू केलं आहे. तर ह्या पारायणाची सुरुवात 4 जुलैला आणि केली आणि त्याची सांगता किंवा उद्यापन आपल्याला 10 जुलैला म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे. बघा, बऱ्याच जणांना पडलेला एक प्रश्न असा आहे की गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचं उद्यापन हे 8व्या दिवशी करायचं असतं. बघा, जेव्हा आपण दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असतो तेव्हा आपल्याला 8व्या दिवशी पारायणाचं उद्यापन करायचं असतं. कारण बऱ्याच जणांना 7व्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी हा उपवास असतो आणि तो उपवास आपल्याला सोडायचा नसतो, म्हणून त्या पारायणाची समाप्ती आपल्याला 8व्या दिवशी करायची असते. आता गुरुचरित्र हा ग्रंथाचं पारायण जर तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त करत असाल तर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या ग्रंथाच्या पारायणाची समाप्ती करायची आहे, म्हणजे 7व्या दिवशी तुम्हाला समाप्ती करायची आहे. किंवा ज्यांनी 3 जुलैला गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं आहे अशांनी 7व्या दिवशी किंवा 8व्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेलाही पारायणाची समाप्ती केली, उद्यापन केलं तरी चालेल. तर यानंतर आता गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची समाप्ती उद्यापन कसं करायचं, तर बघा, उद्यापनाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपले 7व्या दिवसाचे जे काही अध्याय वाचायचे आहे ते अध्याय लवकर वाचून घ्यायचे आणि मग यानंतर आपल्याला नैवेद्याची तयारी करायची असते. त्यामुळे सकाळी लवकर उठून लवकर वाचून घेण्याचा प्रयत्न करा. आता आपलं 7व्या दिवशीचे अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घराची स्वच्छता साफसफाई करून घ्यायची आहे. त्या दिवशी तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा थोडंसं पाणी घेऊन त्यात मीठ आणि हळद गोमूत्र टाकून तो दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या दरवाजाला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथाची समाप्ती आणि गुरुपौर्णिमाही आलेली आहे आणि त्यातच गुरुवारही आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार करायचं आहे खूप, त्यामुळे आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्ही तुमच्या दारासमोर रांगोळीही काढू शकतात, तुळशीजवळही तुम्हाला रांगोळी काढायची आहे. यानंतर तुम्हाला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर आता नैवेद्य दाखवायचा आहे. मग नैवेद्यासाठी काय बनवायचं, तर बघा, गुरुपौर्णिमा आहे म्हणून आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य हा बनवायचा आहे. गुरुचरित्राच्या उद्यापनाला शक्यतो पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो आणि गुरुपौर्णिमाही आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या गुरूंसाठी या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे. जर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकत नसाल तर तुम्ही वरण भाताचाही नैवेद्य बनवू शकतात, परंतु जो काही नैवेद्य तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा गुरुचरित्र उद्यापनाच्या दिवशी बनवणार आहात त्या नैवेद्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण वापरायचा नाही. तुम्हाला कांदा लसूण विरहित नैवेद्य या दिवशी बनवायचा आहे. आणि तुम्ही पुरणपोळी नाही बनवली तरी चालेल, डाळ भात बनवला तरी चालेल, परंतु तुम्हाला यामध्ये घेवड्याच्या शेंगांची भाजीचा नैवेद्य हा दाखवायचाच आहे. बघा, घेवड्याच्या शेंगा म्हणजे बरेच जण त्यांना बीन्स असं म्हणतात, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. तर या घेवड्याच्या शेंगांच्या भाजीचा नैवेद्य आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाच्या उद्यापनाला नक्कीच करायचा आहे. कारण आपण गुरुचरित्र ग्रंथ जेव्हा वाचतो तेव्हा त्यामध्ये घेवड्याच्या शेंगांचा उल्लेख आलेला आहे. म्हणजे घेवड्याच्या शेंगांची भाजी ही दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला घेवड्याच्या शेंगांच्या भाजीचा नैवेद्य या दिवशी करायचा आहे. आता तुम्हाला 4 नैवेद्य बनवायचे आहे, म्हणजे 4 भांडे नैवेद्याचे ठेवायचे आहे आणि 2 छोटे छोटे नैवेद्यही तुम्हाला या दिवशी बनवायचे आहे. 4 नैवेद्य कशाचे, तर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवण्यासाठी एक नैवेद्य, तुमच्या कुलदेवीसाठी दुसरा नैवेद्य, एक नैवेद्य तुम्हाला दत्त महाराजांसाठी किंवा स्वामी महाराजांसाठी बनवायचा आहे आणि एक नैवेद्य तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथासाठी बनवायचा आहे. आणि सोबतच तुम्हाला 2 छोटे छोटे नैवेद्य बनवायचे आहे. ते नैवेद्य 2 नैवेद्य तुम्हाला एक नैवेद्य कुत्र्याला आणि एक नैवेद्य गाईला असे तुम्हाला एकूण 6 नैवेद्य बनवायचे आहे. आता जो नैवेद्य तुम्ही कुत्र्याला आणि गाईला द्यायचा आहे तो नैवेद्य तुम्ही लगेच एका प्लेटमध्ये भरून ठेवायचे आहे. असे 6 नैवेद्य तुम्हाला तुमच्या जिथे पूजा मांडली असेल तिथे किंवा देवघरासमोर ठेवायचे आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी 10:30च्या आरतीला हे नैवेद्य तयार करायचे आहे. म्हणजे तुम्हाला 10:30 वाजता नैवेद्य तयार करून तुम्हाला 10:30ची आरती ही करायची आहे. त्यामुळे लवकर स्वयंपाक करून 10:30 वाजता तुम्हाला हे 6 नैवेद्य तयार करायचे आहे. आता यानंतर जर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवला असेल तर तुम्हाला आरती करायच्या वेळेस पुरणाच्या आरत्या करायच्या आहे. तर पुरणाच्या आरत्या कशा करायच्या, तर एका प्लेटमध्ये थोडंसं पुरण असं थापायचं आहे, प्लेन करून घ्यायचं. त्यामध्ये तुम्हाला 11 वाती किंवा 21 वाती अशा तुम्हाला वाती लावायच्या आहे. एक एक वात म्हणजे 2 वातींची एक वात, अशा 11 वाती, त्या पण फुलवाती तुम्हाला घ्यायच्या आहे. 2 फुलवातींची एक वात करायची आहे आणि त्या प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्हाला 11 ठिकाणी लावायची आहे. त्या वाती तुम्हाला तुपात भिजवून घ्यायच्या आहे आणि त्या पूर्णावर तुम्हाला त्या वाती ठेवायच्या आहे. आणि जेव्हा तुम्हाला आरती करायची आहे तेव्हा त्या वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे आणि तुम्हाला आरती करायची आहे. आता आरती करताना कोणत्या आरत्या करायच्या, तर बघा, गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी आपल्याला पंचारती करायची असते, म्हणजे 5 आरत्या करायच्या असतात. यामध्ये गणपती बाप्पांची आरती, स्वामी महाराजांची आरती, दत्तगुरूंची आरती, तुम्ही नारायणांची आरती करू शकतात आणि तुम्ही तुमच्या कुलदेवीची आरती करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला 5 आरत्या उद्यापनाच्या दिवशी करायच्या आहे, म्हणजे पंचारती तुम्हाला करायची आहे. आरती झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरभर आरती, त्या ज्या पूर्णाच्या आरत्या आहे त्यांना तुम्हाला तुमच्या पूर्ण घरभर फिरवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांना नैवेद्य जो दाखवला आहे त्या नैवेद्यावर तुम्हाला तुळशीचे पानं हे ठेवायचेच आहे. प्रत्येक नैवेद्यावर तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीच्या पानांशिवाय नैवेद्य स्वामी महाराज ग्रहण करत नाही, म्हणून जो काही नैवेद्य तुम्ही ठेवणार आहे स्वामी महाराजांपुढे, ग्रंथापुढे, कुलदेवीपुढे, देवघरासमोर, त्यामध्ये तुम्हाला तुळशीचे पानं ठेवायचे आहे. आता आरती झाल्यानंतर जे काही आरतीच्या प्लेटमधलं पुरण आहे त्या पुरणाचं काय करायचं, तर तुम्ही सर्व घरातील व्यक्तींनी ते पुरण प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचं आहे. ते पुरण इकडे तिकडे फेकायचं नाही. तुम्हाला सर्व घरातील व्यक्तींना ते पुरण प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचं आहे. आता आरती झाल्यानंतर तुम्हाला लगेचच जो नैवेद्य तुम्ही गाईसाठी आणि कुत्र्यासाठी काढून ठेवला आहे तो नैवेद्य तुम्ही लगेच गाईला किंवा कुत्र्याला खाऊ घालून द्यायचा आहे. तुम्ही स्वतः जायचं आहे किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीने तो नैवेद्य गाईला किंवा कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता यानंतर तुम्हाला एक जोडपं जेवू घालायचं आहे. हे जोडपं ब्राह्मण जोडपं असेल तर अतिशय उत्तम. बघा, ज्या घरामध्ये ब्राह्मण जोडपं जेवतं किंवा एखादा ब्राह्मण आपल्या घरात जेवतो ते खूप महत्त्वाचं अन्नदान असतं. ब्राह्मण आपल्या घरात जेवणं हे खूप नशिबाची गोष्ट असते. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मण जोडपं मिळालं तर तुम्ही ब्राह्मण जोडप्याला जेवू घालायचं आहे. त्यांना तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करायचं आहे. तुम्ही त्यांना 51 रुपये, 101 रुपये किंवा टोपी टॉवेल द्यायचा आहे. जर सुवासीन महिला असेल तर तिला तुम्ही साडी चोळी देऊ शकतात. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे काही दान करता येईल ते दान तुम्हाला करायचं आहे. आता जर ब्राह्मण जोडपं तुम्हाला मिळालं नाही तर एखादं साधं जोडपंही तुम्ही जेवू घालू शकतात किंवा जर तुम्ही जोडपं जेवू घालू शकत नाही, तुमच्या यथाशक्ती तुम्ही जर जोडपं तुम्हाला मिळालं नाही, अवेलेबल झालं नाही तर मग काय करायचं आहे? तर बघा, गुरुचरित्र ग्रंथाच्या उद्यापनाला जोडपं जेवू घालायचं असं काही कंपल्सरी नाही आहे की जोडपं जेवूच घातलं पाहिजे. जर तुम्हाला जोडपं अवेलेबल नाही झालं किंवा तुम्ही नाही जोडपं जेवू घालू शकत तर तुम्ही काय करायचं आहे, उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला एक कुटुंब एका वेळचं जेवण करेल एवढा शिधा काढायचा आहे. आता शिधा म्हणजे काय? शिधामध्ये डाळ, गूळ, गव्हाचं पीठ, मीठ, मिरच्या, कांदा किंवा तेल अशा वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश होतो. हे पदार्थ तुम्हाला घ्यायचे किती आहे, हा शिधा किती घ्यायचा आहे, तर एक जोडपं, एक कुटुंब एका वेळचं जेवण करेल एवढा शिधा तुम्हाला घ्यायचा आहे. तो एका पिशवीमध्ये भरून ठेवायचा आहे आणि तुम्हाला दिवसभरात जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला तो शिधा एखाद्या ब्राह्मणांना दान करायचा आहे किंवा एखाद्या गरीब कुटुंबाला दान करायचं आहे किंवा हेही शक्य नाही झालं तर तो शिधा तुम्हाला तुमच्या जवळील स्वामी समर्थ महाराजांच्या मठात, केंद्रात, मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा इतर कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरात नेऊन तुम्हाला तो शिधा तिथे अर्पण करायचा आहे. बघा, गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला तुमच्या यथाशक्ती जितकं काही दान करता येईल तितकं तुम्हाला दान या दिवशी करायचं आहे. आता जोडपं जेवू घातल्यावर किंवा जोडपं नसेल तर शिधा बाजूला काढून ठेवला आहे. यानंतर तुम्हाला तुमचा जो काही पारायणाचा उपवास असेल तो उपवास तुम्हाला सोडायचा आहे. मग काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही जेवायला बसणार आहात तेव्हा तुम्ही तुमच्या ग्रंथासमोर जो काही नैवेद्य ठेवला असेल तो नैवेद्य तुम्हाला खायचा आहे. बघा, नैवेद्य ठेवल्यानंतर तो नैवेद्य अर्धा तास, एक तास त्या ग्रंथापुढे किंवा स्वामी महाराजांपुढे तसाच ठेवायचा आहे. तो नैवेद्य 10 ते 15 मिनटं तसाच ठेवायचा, नंतर तो झाकून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला जेवण करायचं आहे तुम्ही तो नैवेद्य ज्या व्यक्तीने पारायण केलं आहे त्या व्यक्तीला ग्रंथासमोरील नैवेद्य खायचा आहे आणि बाकीचे 3 नैवेद्य, स्वामी महाराजांचा नैवेद्य, कुलदेवीचा नैवेद्य आणि देवघरासमोरील नैवेद्य, हे 3 नैवेद्य तुम्ही तुमच्या घरातील इतर व्यक्तींना प्रसाद म्हणून खायला द्यायचे आहे. ते नैवेद्य तुम्हाला इकडे तिकडे टाकायचे नाही, तुम्हाला ते नैवेद्य स्वतः ग्रहण करायचे आहे. बघा, असं म्हणतात की गुरुचरित्र पारायण काळाच्या 7 दिवसांमध्ये साक्षात दत्त महाराज आपल्या घरात येत असतात. आपण दत्त महाराजांना जो दोन्ही सकाळी आणि संध्याकाळी जो नैवेद्य दाखवत असतो तो नैवेद्य ग्रहण करत असतात दत्त महाराज. म्हणून जो नैवेद्य आपण उद्यापनाच्या दिवशी दाखवणार आहे तो नैवेद्य आपण ग्रहण करायचा आहे. तो नैवेद्य साक्षात दत्त महाराज खात असतात. म्हणून आपल्याला त्यांचा आशीर्वाद म्हणून तो नैवेद्य आपल्या स्वतःला खायचा आहे किंवा घरातील व्यक्तींना द्यायचा आहे. बघा, या गुरुचरित्र पारायणाच्या 7 दिवसांच्या काळामध्ये दत्त महाराज आपल्याला अनेक साक्षात्कार देत असतात. दत्त महाराज आपल्या घरात येत असतात, त्यांचा ते सूक्ष्म रूपात आपल्या घरामध्ये वास करत असतात. त्यामुळे आपण पारायण काळाच्या 7 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये अतिशय प्रसन्न वातावरण ठेवायचं आहे. आता यानंतर जो ग्रंथ आणि जी पूजा तुम्ही मांडलेली असेल, गुरुचरित्र पारायणाची जी पूजा असेल ती तशीच तुम्हाला 7व्या दिवशी ठेवायची आहे. म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तो ग्रंथ तुम्हाला तिथंच ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवता, आरती होते, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला हा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो तुम्हाला उचलायचा आहे. म्हणजे तो कपड्यातून त्याच्यावर जो कपडा तुम्ही टाकलेला असेल तो कपडा बाजूला करायचा आहे आणि तो ग्रंथ तुम्हाला तुमच्या दोन्ही हातांमध्ये घ्यायचा आहे. तो ग्रंथ दोन्ही हातामध्ये धरल्यावर तुम्हाला एकदा जय जयकार करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणून, असं दोनदा म्हणून तो ग्रंथ तुम्हाला तुमच्या छातीजवळ लावायचा आहे. दोन्ही हातामध्ये ग्रंथ धरायचा आहे आणि तुम्ही जेव्हा दोनदा जय जयकार करणार आहात तेव्हा दोन्ही वेळेस तुम्हाला तो ग्रंथ तुमच्या छातीला लावायचा आहे. आणि यानंतर तिसऱ्या वेळेस जेव्हा तुम्ही जय जयकार करणार आहात तेव्हा तो ग्रंथ तुम्हाला तुमच्या डोक्यावर ठेवायचा आहे. बघा, जेव्हा तिसऱ्या वेळेस तुम्ही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणून तो ग्रंथ तुम्हाला तुमच्या डोक्यावर घ्यायचा आहे. बघा, हा गुरुचरित्र ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. हा ग्रंथ म्हणजे खूप दिव्य आणि भव्य आहे. हा ग्रंथ दिव्य कुणालाही डोक्यावर घ्यायचं भाग्य मिळत नाही. जी व्यक्ती गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करते त्याच व्यक्तीला हा गुरुचरित्र ग्रंथ डोक्यावर ठेवण्याचं भाग्य मिळतं. म्हणजे जी व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करते ती खूप नशीबवान व्यक्ती असते. तो ग्रंथ डोक्यावर घ्यायचा आहे आणि यानंतर जय जयकार करून तो ग्रंथ पुन्हा तुम्ही जिथे ठेवला होता, पोथी जिथे मांडलेली होती त्या वस्त्रावर तुम्हाला तो ग्रंथ ठेवून तसाच झाकून ठेवायचा आहे. तुम्हाला हा ग्रंथ किंवा ही पूजा गुरुपौर्णिमेच्या दिवशी तशीच ठेवायची आहे. ती पूजा तुम्हाला उचलायची नाही. मग ही पूजा कधी उचलायची तर तुम्हाला 8व्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलायची आहे. आता पूजा उचलताना त्या पूजेतील वस्तूंचं काय करायचं तर जो नारळ आपण ठेवला होता तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकता. घरातील सर्व व्यक्तींनी तो प्रसाद खायचा आहे. नारळाच्या कलशातील जे पाणी आहे ते पाणी खूप पवित्र पाणी आहे.
आपण जी सेवा केली आहे ती सेवा 7 दिवस त्या नारळाने ज्या काही सकारात्मक लहरी होत्या त्या आकर्षित केल्या आहे. त्यामुळे ते पाणी खूप प्रभावी आहे. ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरभर ते तांब्यातलं पाणी शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी तुम्हाला तुळशीला किंवा इतर झाडांना घालायचं आहे. आता ज्या पानांची फुलांची आपण पूजेत उपयोग केला त्याचं काय करायचं, तर ते तुम्हाला एखाद्या नदीत प्रवाहित करायचं आहे किंवा तुमच्या घरासमोरील जे झाड आहे त्या झाडांजवळ तुम्हाला खड्डा खोदून त्यात ते पानं फुलं टाकायची आहे. जी उदी आहे त्या उदीचा तुम्ही स्वतः लावायची, घरातल्या माणसांना लावायची आणि ती तशीच ठेवायची आहे किंवा मग तुम्ही ती उदी ही तुमच्या झाडांच्या खड्ड्यात तिथे टाकू शकतात. यानंतर दत्त महाराजांची फोटो किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल ती तुम्ही उचलून तुमच्या देवघरात ठेवायची आहे. जो ग्रंथ ठेवलेला होता तो ग्रंथ उचलून तुम्हाला व्यवस्थित पिशवीत किंवा कपड्यात बांधून एका व्यवस्थित ठिकाणी जिथे कुणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला पूजेतील सर्व वस्तू उचलून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचं समाप्ती किंवा उद्यापन करायचं आहे. ज्या भक्तांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं आहे त्यांना साक्षात दत्त महाराज हे त्यांच्यावर प्रसन्न होतात. दत्त महाराज त्यांना त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करणाऱ्या व्यक्तीला दत्त महाराज साक्षात्कार देतातच. अशा प्रकारे या ग्रंथाचं उद्यापन तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे आणि पूजेची जी मांडणी केली होती ती तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. तर तुमच्या सर्व शंकांचं समाधान झालं असेल. जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.